नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धामित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मराठी व्याकरणमधला सर्वात महत्त्वाचा टॉपिक, ज्याचं नाव आहे उभयान्वयी अव्यय. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर बरेच सारे प्रश्न विचारले जातात, त्या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये सर्व घटक आपण समाविष्ट केलेले आहेत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो बघा, सर्वप्रथम आपण पाहूया व्याख्या. व्याख्या काय म्हणते बघा, उभयान्वयी अव्यय. मित्रांनो, उभय म्हणजेच काय, तर उभय म्हणजे होतात दोघे किंवा दोन. उभय म्हणजे काय, तर दोघे किंवा दोन. व अन्वय म्हणजेच काय, तर संबंध. मग यावरून व्याख्या काय तयार होते बघा, दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. बघा काय जोडायचंय, दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना ज्या अविकारी शब्दांनी जोडलं जातं त्या अविकारी शब्दांना उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. मग हे उभयान्वयी अव्यय असणारे हे शब्द कोणते आहेत, तर हे शब्द आहेत मित्रांनो आणि, म्हणून, पण, व. मित्रांनो, याचे उपप्रकार खूप सारे पडतात, सर्व काही आपण समाविष्ट केलेले आहेत, परंतु थोडक्यामध्ये सुरुवातीला आपण बघूया नेमकं काय. बघा, दोन वाक्य जोडलेत, ती आजारी होती म्हणून शाळेत आली नाही. या वाक्यामध्ये दोन वाक्य आहेत बघा, ती आजारी होती एक वाक्य झालं, दुसरं म्हणून शाळेत आली नाही. ओके, हे दुसरं वाक्य जोडण्यात आलेलं आहे. दुसरं बघा, विजा चमकू लागल्या एक वाक्य, दुसरं वाक्य आहे पावसाला सुरुवात झाली. मग विजा चमकू लागल्या, पावसाला सुरुवात झाली या दोन वाक्याला जोडण्याचं काम आणि या उभयान्वयी अव्ययाने केलेलं आहे. पुढे बघा, तो उद्या घरी येईल. ओके, तो उद्या घरी येईल पण मुक्काम करणार नाही. तो उद्या घरी येईल एक वाक्य झालं, मुक्काम करणार नाही दुसरं वाक्य झालं. या दोन वाक्यांना जोडण्याचं काम या पणनी केलेलं आहे. मग तो पण शब्द झाला उभयान्वयी अव्यय. ओके, पुढे बघा, आता उभयान्वयी अव्ययाचे महत्वाचे दोन प्रकार पडले जातात. पहिला प्रकार कुठला आहे, तर प्रधानत्व सूचक हा पहिला प्रकार, दुसरा आहे गौणत्व सूचक. आता मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाहूया प्रधानत्व सूचक अव्यय म्हणजेच काय. तर प्रधानत्व सूचक अव्ययामध्ये दोन्ही वाक्य प्रधान वाक्य असतात. म्हणजे पहिलं वाक्य जे आहे ते प्रधान वाक्य, दुसरं जोडलं गेलेलं वाक्य आहे ते सुद्धा प्रधान वाक्य. प्रधान म्हणजेच काय, तर मुख्य वाक्य असं आपण त्याला म्हणू शकतो. ओके, मग या दोन्ही प्रधान वाक्य अव्ययांनी जोडलेले जे वाक्य असतात त्या वाक्यांना संयुक्त वाक्य असं म्हटलं जातं. परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न येतो, खालीलपैकी संयुक्त वाक्य कोणतं हे सांगा. मग हे जर प्रकार तुम्ही सर्व कव्हर केले तर तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा आता, प्रधानत्व सूचक अव्ययाची व्याख्या काय? तर या अव्ययांमध्ये दोन किंवा अधिक शब्दांनी जोडली गेलेली वाक्य स्वतंत्र असतात, ती एकमेकांवर अवलंबून नसतात व त्यांचा दर्जा समान असतो. बघा, या प्रधानत्व सूचक अव्ययांनी जी जोडलेली वाक्य असतात ती स्वतंत्र असतात. स्वतंत्र म्हणजेच काय, तर ती एकमेकांवर अवलंबून नसतात आणि त्या दोन्ही वाक्यांचा दर्जा हा समान असतो. काय असतो? समान असतो. मग या प्रधानत्व सूचक अव्ययाचे पोट प्रकार काय पडतात? बघा, पहिला पडतो समुच्चय बोधक, दुसरा पडतो विकल्प बोधक, तिसरा पडतो न्यूनत्व बोधक आणि चौथा पडतो परिणाम बोधक. आता पाहूया डिटेलमध्ये. बघा, समुच्चय बोधक उभयान्वयी म्हणजेच काय? तर मित्रांनो, समुच्चयचा अर्थ होतो मिलाप किंवा बेरीज होणं. मिलाप किंवा बेरीज होणं म्हणजे समुच्चय बोधक दाखवणारे हे जे अव्यय कोणते आहेत? तर हे आहेत मित्रांनो आणि, व, आणखी, अनिक, अन, नि, शिवाय. हे सर्व समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. आणखी याची डिटेलमध्ये व्याख्या बघूया. वरील उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक वाक्यांना जोडताना समुच्चय साधतात किंवा मिलाप करतात. ही उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक वाक्यांना जोडत असताना समुच्चय साधतात किंवा मिलाप करतात. महत्वाचं आणखी काय, तर या उभयान्वयी अव्ययामध्ये पहिल्या विधानात आणखी भर टाकण्याचं काम दुसऱ्या वाक्यात केलं जातं. पहिले एक वाक्य देतात, त्या वाक्यामध्ये अधिक भर टाकण्याचं काम दुसरं वाक्य करते. आता वाक्य बघा, रमन क्रिकेट खेळला. काय? रमन क्रिकेट खेळला, एक वाक्य झालं. यामध्ये भर काय टाकली? व त्याने सामना जिंकला. मित्रांनो, व हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. बघा, रमन क्रिकेट खेळला तिथेच थांबला का तो? नाही, तर त्याने सामना जिंकला, अधिक भर टाकली. दुसरं बघा, वारा सुटला, एक वाक्य, अधिक भर टाकण्याचं काम, अन पावसाला सुरुवात झाली. म्हणजे वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. दुसरं बघा, त्याने हॉस्पिटलचं बिल दिलं, शिवाय औषधालाही पैसे दिले. ओके, पुढे बघा, आईने पुऱ्या अन भाजी केली. म्हणजे आई पुऱ्यावरच थांबली का? नाही, तर भाजी सुद्धा बनवण्यात आली. पुढे बघा, आम्ही चित्रपट पाहिला आणि बागेत फिरायलाही गेलो. बघा, चित्रपट पाहिला आणि बागेत फिरायला गेलो, पहिल्या विधानात भर टाकली. पुढे, मुलांना विद्यावेतन नी मोफत अभ्यासिका पाहिजे. मुलं फक्त विद्यावेतनवर थांबणार आहेत का? नाही, तर त्यांना अभ्यासिका सुद्धा पाहिजे. ओके, हा झाला समुच्चय बोधक. पुढे जाऊया विकल्प बोधक. मित्रांनो, नावामध्येच खूप सारं आहे. विकल्प बोधक, विकल्पचा अर्थ होतो पर्याय किंवा निवड.
मग या उभयान्वयी अव्ययातून पर्याय निवड किंवा दिलेल्या गोष्टीला पसंती दिली जाते. म्हणजे चॉईस विचारायची असेल, बाबा तुला हे पाहिजे की ते पाहिजे, कॉफी घेतो की चहा घेतो, पाणी घेतो की कोल्ड्रिंक घेतो, पर्याय विचारला, मग याला म्हणायचं विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. आता हे कोणते शब्द आहेत बघा, हे आहेत अथवा, वा, किंवा, नाहीतर किंवा अगर. आता वाक्य बघूया. तू चहा घे किंवा कॉफी घे, पर्याय विचारला चहा घे किंवा कॉफी घे. दुसरं, देह जाओ अथवा राहो, एकतर देह जाईल किंवा राहील. तुला ज्ञान हवं की पैसा हवा, चॉईस विचारली बघा. तू पुस्तक दुकानातून घे अगर ऑनलाईन मागव, चॉईस, दुकानातून घे बाबा किंवा ऑनलाईन मागव. पगार मिळो वा ना मिळो तुला काम करावेच लागेल. तू कार्यक्रमाला ये नाहीतर दादाला पाठव. या सर्व उभयान्वयी अव्ययामध्ये चॉईस विचारली, पसंती विचारली, मग ज्या वाक्यामध्ये पर्याय निवड किंवा दिलेल्या गोष्टीला पसंती दर्शवली जाते त्या सर्वांना विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हटलं जातं. आता बघूया मित्रांनो तिसरा, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. मित्रांनो न्यूनत्वाचा अर्थ होतो कमीपणा. काय होतो त्याचा अर्थ? कमीपणा. मग हे न्यूनत्व दाखवणारे शब्द कोणते आहेत? हे आहे बघा परी, पण, परंतु, बाकी. आता ही उभयान्वयी अव्यय पहिल्या वाक्यात काहीतरी कमीपणा किंवा उणीव दर्शवतात. बघा, पहिल्या वाक्यामध्ये काहीतरी कमीपणा किंवा उणीव दर्शवतात. ही अव्यय दोन वाक्यात विरोध दर्शवतात म्हणून त्यांना विरोधदर्शक अव्यय असं म्हटलं जातं. मग न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययला दुसरं नाव काय? तर दुसरं नाव आहे विरोधदर्शक अव्यय. आता मित्रांनो न्यूनत्वबोधक अव्यय आहेत परी, पण, परंतु, बाकी. याचे उदाहरण बघा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, हे झाला न्यूनत्वबोधक आहे की नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, कमीपणा. शेतकऱ्याने शेत नांगरलं पण पाऊस पडलाच नाही, कमीपणा काय तर पाऊसच पडला नाही ना, कमीपणा. राजूने अभ्यास केला परंतु नापास झाला, परंतु तो नापास झाला, कमीपणा. थोडा त्याला ताप आहे, बाकी सर्व काही ठीक आहे, मग कमीपणा काय? थोडा ताप आहे. ओके, मग ज्या वाक्यामध्ये न्यूनत्व कमीपणा दाखवला जातो त्याला म्हणायचं न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पुढे बघा चौथा प्रकार येतो प्रधानत्व सूचक मधला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. परिणाम नावामध्ये खूप सारे परिणाम झालाय काहीतरी. बघा मग हे शब्द कोणते आहेत तर म्हणून, सबब, यास्तव, याकरिता, तस्मात, तेव्हा. म्हणून, सबब, यास्तव, याकरिता, तस्मात, तेव्हा हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. मग ही उभयान्वयी अव्यय पहिल्या वाक्यातील कृतीचा दुसऱ्या वाक्यात परिणाम दर्शवला जातो. पहिल्या वाक्यात काहीतरी कृती व्हायली, काहीतरी काम व्हायलंय, त्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात व्हायलाय. मग असं दाखवणारे जे वाक्य आहे त्याला म्हणायचं परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. पूर्ण वाक्य वाचायचं, त्यावरून डिसाईड करायचं. बघा, राजूने मनापासून अभ्यास केला, परिणाम काय झाला त्याचा बघा, राजूने मनापासून अभ्यास केला म्हणून तो डॉक्टर झाला. झाला का नाही परिणाम? दुसरा बघा, रमा आजारी होती म्हणून शाळेत आली नाही. आजारी होण्याचा परिणाम काय? शाळेत आली नाही. पुढे, तो परीक्षेत नापास झाला यास्तव तो कोणालाही बोलत नाही. यास्तव म्हणजे यामुळं. ओके, परिणाम झाला, नापास झाल्याचा परिणाम कुणालाही बोलत नाही. त्याची गाडी बंद पडली, सबब त्याला यायला उशीर झाला, सबब. ओके, यामुळे कळालं, पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्यावर परिणाम व्हायला त्याला परिणामबोधक म्हणायचं. मग प्रधानत्व सूचकचे हे चार प्रकार झाले. मित्रांनो, आता जाऊया आपण दुसऱ्या प्रकाराकडे. दुसऱ्या प्रकाराचं नाव आहे गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. मग या अव्ययांनी जोडली गेलेल्या वाक्यांपैकी एक वाक्य प्रधान वाक्य व दुसरं वाक्य गौण असतं. प्रधान म्हणजे मुख्य वाक्य, गौण म्हणजेच काय तर कमीपणा दर्शवणार. ओके, एक इम्पॉर्टंट वाक्य, एक थोडंसं कमी महत्वाचं वाक्य बघा. आणि या अव्ययांनी जोडली गेलेली वाक्य मिश्र वाक्य असतात. पहिल्यांदा म्हणलं मित्रांनो तुम्हाला संयुक्त वाक्य कसं ओळखायचं, तर संयुक्त वाक्यामध्ये दोन्ही वाक्य प्रधान वाक्य असणार. पहिलं प्रधान वाक्य, दुसरं प्रधान वाक्य, आणि ते त्या प्रधानसूचक अव्ययाच्या चार प्रकारामध्ये मोडले गेलेलं असलं पाहिजे. ते झालं संयुक्त वाक्य. आता मिश्र वाक्य म्हणजेच काय तर गौणत्व सूचक अव्ययामधले जे चार प्रकार आहेत, एक आहे स्वरूपबोधक, दुसरा आहे मित्रांनो कारणबोधक, तिसरा आहे उद्देशबोधक, चौथा आहे संकेतबोधक. मग यामधून जे असलेलं असेल त्याला गौणत्व सूचक अव्यय असं म्हणजे मिश्र वाक्य म्हणू शकता. बघा आता पहिलं प्रकार आहे त्याच्यामधला स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. नावामध्ये खूप सारं आहे, स्वरूप स्पष्ट केलं जातं. ओके, म्हणजे शब्द कोणचे? शब्द बघा, म्हणून म्हणजे की जे. शब्द काय आहेत? म्हणून म्हणजे की जे. मग या अव्ययांनी मागील शब्दाचं किंवा वाक्याचं स्वरूप उलगडून दाखवलं जातं. वाक्य दिलेलं आहे, वाक्यामधला मागील जो शब्द आहे किंवा वाक्य त्याचं समोरच्या वाक्यामध्ये स्वरूप किंवा खुलासा करून सांगितलेलं जातं. ओके, ही उभयान्वयी अव्यय प्रधान वाक्याचं स्वरूप किंवा खुलासा गौण वाक्याने दाखवतो, दुसऱ्या वाक्यात गौण वाक्याने दाखवतो. बघा पहिलं उदाहरण बघा, दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. दशरथ कोण? एक्सप्लेनेशन काय केलं तर एक राजा होऊन गेला, दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. झालं, स्वरूप स्पष्ट केलं. दुसरं बघा, 1 किलोमीटर, 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. मग या 1 किलोमीटरचं स्पष्टीकरण खुलासा कोणी केलाय? 1000 मीटरने. झालं का स्वरूपबोधक. शिक्षक म्हणाले की सूर्य पृथ्वी भोवती फिरतो. शिक्षक म्हणाले की, शिक्षक म्हणाले काय म्हणाले? सूर्य पृथ्वी भोवती फिरतो. एक्सप्लेनेशन केलं. विनंती अर्ज ऐसा जे, ठीक आहे नाही, विनंती अर्ज ऐसा जे पुढे तुम्ही ऍड करू शकता. परीक्षेत एवढंच विचारलंय, विनंती अर्ज ऐसा जे हे वाक्य कुठल्या प्रकारामध्ये येतं. विनंती अर्ज ऐसा जे की ज्याची अंमलबजावणी केली जाईल, लगेच मागणी पूर्ण केली जाईल, या प्रकारचा. ओके, मग हे झाला स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय.
पुढे जाऊया मित्रांनो आपण कारणबोधक उभयान्वयी अव्ययाकडे. आता कारणबोधकचे उदाहरण आहेत कारण, का, की. या अव्ययांनी जोडलेले एक वाक्य प्रधान वाक्य असतं तर दुसरं गौण वाक्य असतं. यामध्ये दुसरं गौण वाक्य हे पहिल्या प्रधान वाक्याचं कारण असतं. मित्रांनो याच्यामध्ये कारण सांगण्यात आलेलं आहे, त्याला म्हणायचं कारणबोधक. बघा, त्याला नोकरी मिळाली कारण त्याने 12 तास अभ्यास केला. बघा, त्याला नोकरी मिळालं याचं कारण काय, तर त्याने 12 तास अभ्यास केला. मित्रांनो दोन याच्यामध्ये गलपत होऊ शकते तुमची, परिणाम आणि कारणबोधकमध्ये. पण तर परिणाममध्ये पहिल्या वाक्याचा दुसऱ्या याच्यावरती काय व्हायलाय, परिणाम व्हायलाय. आणि या वाक्यामध्ये काय व्हायलंय, पहिलं वाक्य यायलंय त्याचं दुसऱ्या वाक्यामध्ये कारण देण्यात यायलंय. ओके, बघा, त्याला शिक्षा झाली कारण त्याने चोरी केली. ओके, कारण झालं. तिची ट्रेन चुकली कारण ती स्टेशनला उशिरा पोहोचली, कारण झालं. मी हेच घड्याळ वापरते काकी ते माझ्या बाबांनी दिलं आहे. मग मित्रांनो कारण, काकी हे शब्द कारणबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये मोडतात. चला जाऊया आता तिसऱ्या प्रकाराकडे. तिसरा प्रकार आहे उद्देशबोधक. बघा, म्हणून, सबब, यास्तव, यासाठी, याकरिता हे शब्द आहेत उद्देशबोधकचे. मग या अव्ययांचा वापर करून तयार केलेल्या वाक्यात पहिल्या वाक्यात उद्देश दाखवतात व तो उद्देश साध्य करण्याची कृती दुसऱ्या वाक्यात दर्शवली जाते. बघा, पहिल्या वाक्यात उद्देश, त्याची कृतीचा उद्देश साध्य करणं दुसऱ्या वाक्यात. मग नावामध्ये खूप सारे उद्देश दाखवला, काहीतरी मोटिव्ह दाखवलाय, ओके, पर्पज दाखवण्यात आलेला आहे. बघा आता उद्देश काय, तर चांगला औषधोपचार लाभावा यास्तव तो पुण्यास गेला. बघा कशासाठी गेला, चांगला औषधोपचार लाभावा, मेडिसिन चांगलं मिळावं, औषध चांगलं मिळावं, झाला त्याचा उद्देश. दुसरं बघा, चांगले गुण मिळावेत म्हणून ती रात्रंदिवस अभ्यास करते. बघा, चांगले गुण मिळावेत म्हणून ती रात्रंदिवस अभ्यास केले, उद्देश काय, चांगलं गुण मिळावा. अजयने व्यवसाय करायचा म्हणून नोकरी सोडली. नोकरी सोडण्याचा उद्देश काय, व्यवसाय करायचा. त्याला मान सन्मान मिळावा यासाठी तो चांगले वस्त्र परिधान करतो. कशासाठी उद्देश काय, तर मान सन्मान मिळावा. मग कळालं, यामध्ये उद्देश दाखवणारे शब्द असतात. पुढे बघा, संकेत बोधक. संकेत म्हणजेच काय, तर अट. मग जर, तर, म्हणजे, की, तर हे अट दाखवणारे शब्द असतील तर ते झाले संकेत बोधक. बघा, ही अव्यय संकेत किंवा अट दर्शवतात. या उभयान्वयी अव्ययामुळे पहिल्या वाक्यातील अटीवर दुसऱ्या वाक्यातील गोष्ट अवलंबून असते. बघा, पहिल्या वाक्यात काहीतरी अट देतात आणि ती दुसऱ्या वाक्यावर अवलंबून असते. जरने अट दाखवली जाते तर तरने त्याचा परिणाम दाखवला जातो. जरीने अट दाखवली जाते तर तरीने अनपेक्षित व विरुद्ध असे कार्य दाखवलं जातं. या वाक्यात पहिलं वाक्य हे गौण असतं तर दुसरं वाक्य प्रधान असतं. बघा उदाहरण, जर तू परीक्षा पास झाला, अट दाखवली बघा, जर तू परीक्षा पास झाला तर मी पेढे वाटीन, अट झाली. दुसरं बघा, जर प्रयत्न केला तर फायदा होईल. आता बऱ्याच वेळेला दिलं जात नाही, मग आपल्याला समजून घ्यावं लागतं. प्रयत्न केला तर फायदा होईल म्हणजे जर प्रयत्न केला तर फायदा होईल. दुसरं बघा, हे औषध घे म्हणजे तुला बरं वाटेल. जर तू औषध घेतलं तर तुला बरं वाटेल, अट दाखवली. पुढे बघा, जरी त्याला समजावून सांगितले तरी त्याने ऐकले नाही. ओके, मग हे अट दाखवणारे जे शब्द असतात त्यांना म्हणायचं तुम्ही संकेत बोधक उभयान्वयी अव्यय. ओके, आता मित्रांनो बघूया एकच अव्यय त्याचे प्रकार वेगळे. तुम्हाला परत परत सांगितलेलं आहे मी, अव्यय ओळखताना त्याच्या वाक्यावरून ठरवायचं त्याचा अव्यय कुठला आहे. बघा आता कावी अव्यय अशी आहेत ती वाक्याच्या प्रकारात पुन्हा पुन्हा आली आहेत, त्यामुळे अव्यय ओळखताना त्या वाक्याच्या अर्थावरून तो कोणता अव्यय प्रकार आहे हे सांगा. बघा वाक्याच्या अर्थावरून ठरवायचं कोणता प्रकार आहे. बघा, यश मिळो की न मिळो प्रयत्न तुला करावाच लागेल, हे आहे मित्रांनो विकल्प बोधक. बघा ना, यश मिळेल किंवा नाही मिळेल प्रयत्न तुला करावाच लागेल, विकल्प बोधक आहे, पर्याय विचारला याच्यामध्ये. आता हा जो कीच शब्द दुसऱ्या वाक्यामध्ये वेगळ्या अर्थाने वापरला. बघा, तू पास झाला की मी पेढे वाटीन, म्हणजे जर तू पास झाला तर मी पेढे वाटीन किंवा जर तू पास झाला की मी पेढे वाटीन. मग याच्यात अट दर्शवली, मग अट दर्शवणारं वाक्य असल्यामुळे ते वाक्य झालं संकेत बोधक. पुढे बघा, राजू इतका खेळला की त्याचे अंग दुखू लागले. आता राजू खेळला, त्याचे खेळला, त्याचा परिणाम झाला, त्याचं अंग दुखू लागलं, हा झाला परिणाम बोधक. म्हणून बघा वाक्यानुसार तुम्हाला ओळखायचा कोणता आहे. सुभाषचंद्र बोस म्हणतात की तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन. म्हणजे सुभाषचंद्र बोस म्हणतात या वाक्याला अधिक खुलासा करून किंवा एक्सप्लेनेशन करून पुढचं वाक्य दिलंय, मग याच्यामध्ये त्या वाक्याचं स्वरूप सांगितलेलं आहे. मग हे झालं स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्यय. पुढे बघा, शिवाजी महाराज होते म्हणून सिंहगड जिंकता आला. शिवाजी महाराज होते याचा परिणाम झाला आपल्याला सिंहगड जिंकता आला, हा झाला परिणामबोधक. दुसरं वाक्य बघा, सिंहगड जिंकता यावा म्हणून शिवाजी महाराज लढले. उद्देश काय तर सिंहगड जिंकता यावा हा झाला उद्देश. म्हणून महत्वाचं आहे सर्व काही आपले उभयान्वयाचे प्रकार बघा, त्याचा अर्थ काय होतो हे ठरवा आणि त्या अर्थावरून त्याचा प्रकार कुठला हे ठरवा. ओके, तर मित्रांनो हा होता अत्यंत महत्त्वाचा उभयान्वयाचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. Thank you for watching this video.